करणार आहे की ती सगळी घाण मी स्वतः, बाकीच्यांवर तुम्ही 353 काढता म्हणून जे घाबरतील बिचारे, तर ते येऊ नका. माझ्यासारखे निर्गट्ट लोक जर एक दोन भेटले मला, तर ती सगळी घाण मी स्वतः भरून आणि तुमच्या कार्यालयामध्ये आणून फेकवणार आहे. म्हणजे जो त्रास हे लोक अनुभव राहिले, जे नागरिक अनुभव राहिले, त्याची जाणीव तुम्हाला पण झाली पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय. फुले शाहू आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. तसेच आदाब आदाब, सलाम, रामराम. कितीतरी वर्षापासनं छत्रपती शिवाजी महाराज मार्केट असेल, तसेच bhokardan शहराचं मेन मार्केट असेल, या ठिकाणी दुर्गंधी पसरलेली आहे. अक्षरशः इतका घाण वास या ठिकाणी येतो की इथल्या नागरिकांचं या ठिकाणी राहणंही मुश्किल झालेलं आहे. त्यांच्या आरोग्याशी हे प्रशासन खेळत आहे, असा या प्रशासनावर आमचा सरळ सरळ आरोप आहे. म्हणून आम्ही लोकशाही मार्गानं यांना निवेदन देऊन यांना असं सांगितलं की येणाऱ्या 8 दिवसामध्ये आमच्या निवेदनाची दखल घेत संबंधित दुकानदारांना नोटीस देऊन त्या ठिकाणची दुर्गंधी हटली पाहिजे, म्हणून तिथली घाण उचलून ही दुरून फेका आणि यानंतर दुर्गंधी इथे या ठिकाणी येणार नाही याची दक्षता त्यांनी घ्यावी. जर असं न झाल्यास या ठिकाणी नगरपरिषदभोकरदन यांच्या कार्यालयाबाहेर येणाऱ्या सोमवारी म्हणजे 8 दिवसानंतर घाण फेको आंदोलन आम्ही करणार आहोत. याची दखल शासनानं प्रशासनानं घ्यावी व याला जबाबदार प्रशासन असेल. जय जवान, जय किसान, जय हिंद.